गडहिंग्लज तालुक्यातील नदीकाठावरील गावांना दरवर्षी पुराचा फटका बसतो. नदीमध्ये साचलेला गाळ याला कारणीभूत आहे. त्यामुळे प्रशासनानं तातडीनं गाळ काढून गडहिंग्लज तालुका पूरमुक्त करावा यासाठी हिरण्यकेशी नदीकाठावरील पूरग्रस्त शेतकरी आणि कुटुंबांचा निर्धार मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पूरग्रस्तांची बैठक गडहिंग्लजमध्ये पार पडली. 2019 साली हिरण्यकेशी नदीला mahapur आला. या महापुरात अनेक गावं, घरं, शेती पाण्याखाली गेली. लाखो रुपयांचं नुकसान झालं. त्यावेळी पूरग्रस्तांनी मोर्चा काढून प्रशासनाला जागं केलं होतं. त्यानंतर राज्य शासनाचं पुन्हा दुर्लक्ष झालं. त्यामुळे नदी काठावरील गावांमध्ये 2-3 वेळा पूरस्थिती निर्माण झाली. यंदा पुन्हा पूर परिस्थिती तयार होऊन शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. यापुढेही नदीकाठच्या गावांना सतत पुराच्या भीतीखाली वावरावं लागणार आहे. त्यामुळे हिरण्यकेशी नदीपात्रातील गाळ काढण्याची मोहीम प्रशासनानं तातडीनं हाती घ्यावी आणि पूर येऊ नये यासाठी सरकारनं कायमस्वरूपी उपाययोजना करावी. यासाठी हिरण्यकेशी घटप्रभा खोऱ्याचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञांची समिती गठीत करावी अशा मुद्द्यांचा परामर्श घेण्यासाठी गडहिंग्लज विभागातील कार्यकर्त्यांची बैठक झाली. येत्या 13 ऑगस्टला गडहिंग्लज प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून पूर परिस्थिती थांबेपर्यंत जनआंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार आजच्या बैठकीत करण्यात आला. यावेळी अमर चव्हाण, कॉम्रेड संपत देसाई, संजय तरडेकर, विद्याधर गुर्बे, अमृत शिंत्रे, शिवाजी माने, बाळगोंडा पाटील, प्रशांत देसाई, गुरुप्रसाद हत्ती, सतीश पाटील, शाहू मोकाशी, वसंत नाईक, चिदानंद अरलगुंडी, किरण जाधव, सचिन जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.